सर, आपण प्रेस कॉन्फरन्स घेतले मुं ह्याच्या प्रेस क्लबमध्ये आणि काय विषय आहे एकंदरीत? तीस वर्षापासून आपण लढत आहात, पण अजूनपर्यंत काही आपल्याला न्याय मिळालेला नाही आहे, काय सांगाल?
गेल्या तीस वर्षापासून हनुमाननगर विक्रोळी पार्सट विभागामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या नावाखाली आमची फसवणूक झालेली आहे. बिल्डरच्या निवडीचे मिनिट्स नाही, संमतीपत्र नाही, विहित नमुन्यातील परिशिष्ट दोन नाही, सत्तर टक्के व्यक्तिगत करारनामा नाही, व्यक्तिगत नाक जमीन मालकाचं नाहक प्रमाणपत्र नाही. हे असताना ही योजना बेकायदेशीर रेटण्याचं काम करत आहे. लेकव्ह्यू डेव्हलपर निरंजन हिरानंदानी यांनी दोन हजार तेरा साली कौशिक मोरे यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली आणि त्यांच्या माध्यमातून ही योजना रेटण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि कौशिक मोरे यांनी महानगर तिकडचे हनुमाननगरचे जे पदाधिकारी आहेत, विविध सहकारी विमान संस्थांचे आणि त्या ठिकाणचे राजकीय नेते यांना हाताशी धरून त्यांना पैशाची खैरात वाटण्याचं काम करून ही योजना लादण्याचा रेट चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही तुमच्यासमोर हे पुरावे मांडलेत की प्रत्येक हनुमाननगरच्या कार्यकारिणींनी जवळपास पंचेचाळीस लाख रुपये घेतलेले आहेत. त्यांना एका कमिटीला पाच करोड रुपये ठरलेले आहेत, राज्यकर्त्यांना वीस करोड रुपये ठरलेले आहेत. त्याच्यामध्ये कै कैलासवासी सुधीर मोरे जे शिवसेनेचे ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख होते, रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख होते, माजी नगरसेवक होते, त्यांच्या त्या नावाने पण चेक आहे. त्यांनी गजा प्रियांका वारंग यांच्या नावाने चेक घेतलेत. त्याच्यानंतर वाघमारे यांच्या नावाने, विशाल वाघमारे यांच्या नावाने चेक घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये सुनील मोरे जे सध्या निवडणूक लढत आहेत वॉर्ड क्रमांक एकशे तेवीस मधून महानगरपालिकेची विक्रोळी पार्सट विभागामधून, त्यांनी देखील त्यांची देखील सही आहे त्या चेकवरती. विशाल वाघमारे यांच्या नावाच्या चेकवरती त्यांची रिसिव्ह सही आहे. आणि सुधीर कैलासवासी सुधीर मोरे यांच्या सांगण्यावरून गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुनील मोरे यांनी अडीच करोड रुपये कॅश आणलेली आहे. आणि विविध सहकारी निर्माण संस्थांनी जवळपास दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये घेतलेले आहेत. घरं खाली करण्यासाठी चौदा चौदा वीस वीस लाख रुपये दिलेले आहेत. तेहतीस अडतीसची कारवाईमधून एक्झिट घेण्यासाठी पण पैशाचं मोठं रॅकेट झालेलं आहे. आणि हे चेक आणि रोख स्वरूपामध्ये झालेला आहे. आणि हा एकूण पैसा जो आहे तो जवळपास साडेचारशे ते चारशे ऐंशी करोड रुपयाचा आहे. आम्ही तुमच्यासमोर हे चेक मांडलेले आहे. रोख रक्कम जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वेगळी आहे.
ज्याप्रमाणे आता आपण तो भ्रष्टाचाराचा खुलासा करत आहे, तर हे अनेक वर्षापासून आपण मांडत आहे, ह्या संदर्भात कोणाशी सकारात्मक चर्चा झाली, कोणाकोणासोबत आपण पत्रव्यवहार केला, निवेदन दिलं आणि समोरून काय चर्चा झाली?
सर्व प्रस्थापित पक्षांना, सरकारी यंत्रणांना आपण निवेदन दिले, परंतु त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा यथोचित <coughs> न्याय आम्हाला मिळालेला नाही.
आता पुढची भूमिका काय असेल तुमची?
पुढची भूमिका आम्ही तर खरं म्हणजे निवडणुकीवरती बहिष्कार टाकणार होतो, परंतु तसं न करता आम्ही आमचं प्रभावीशील मतदान मतदान करणार आहोत, जेणेकरून या व्यवस्थेमध्ये काहीतरी बदल व्हावा.